तातडीने उपाययोजना केली, वीस कोटी भरले, आणखी एक जणाला सांगून दहा कोटी उपलब्ध केले. म्हणलं कारखान्याचं दोन तीन महिन्यात काम करू, कारखाना या सीझनमध्ये सुरू करू. परंतु ते शक्य नाही असं माझ्या लक्षात आलं, कारण लायसन्सच नाही. लायसन मिळवण्यासाठी मी खूप प्रयत्न केलेले आहेत. मी मुख्यमंत्र्यांना पाच सहा वेळा भेटलेलो आहे, उपमुख्यमंत्र्यांना भेटलेलो आहे, आयुक्त साखर आयुक्तांना भेटलो, दिल्लीच्या या खात्याच्या मंत्र्यांना भेटलो. आपले प्रयत्न चालू आहेत, त्यांनी आपल्याला नकार दिलेला नाही, परंतु लायसन अद्याप रिन्यू झालं नाही. कारण साखर कारखानदारी हा एक व्यवसाय आहे आणि त्याचा सीझनल धंदा आहे. आता कारखाने सुरू व्हायला लागले, उद्यापासून महाराष्ट्रातले साखर कारखाने सुरू होणार आहेत. ऊस तोडणी कामगार आता कारखान्यापर्यंत पोहोचलेले आहेत. आपल्याला आणखी काम करायचं आणि किती दिवस त्याच्यामध्ये जाणार, म्हणून मी आपण आम्ही डायरेक्टर बोर्डाने निर्णय घेतला. मी तर कारखान्याचा सध्या आता डायरेक्टर सुद्धा नाही, परंतु माझ्या नावावर कारखाना बुडत असल्यामुळं मी विचार केला की चार पैसे गेले, पण मी असा विचार करतो बहुतेक माझ्या जीवनामध्ये मी लोकांचं खूप काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कुणीतरी या ठिकाणी शैक्षणिक कामाचा उल्लेख केला. आष्टी पाटोदा शिरूरमध्ये जेवढी मुलं जन्माला येतात त्यातले सत्तर टक्के आपल्या संस्थेमध्ये शिकतात, चाळीस हजार मुलं शिकतात. मला आमदार म्हणून तुम्ही निवडून दिल्यानंतर मी हे काम लोकांच्या हिताचं केलेलं आहे. साखर कारखानदारी बंद पडलेली ती सुरू आपल्याला करायची आणि लोकांना ऊस धंद्याकडं वळायचं. त्या डिस्टरी असेल, इथेनॉल असेल, पॉवर जनरेशन असेल, अशा सगळ्या गोष्टी भविष्यात आपल्याला कराव्या लागतील. पण आपला एखादा माणूस असतो आणि त्याचा त्याचं हृदय बंद पडलं तो माणूस जिवंत राहत नाही. तसं कारखान्याचं झालेलं आहे. काही लोकांनी असा विचार केला आहे हे कारखाना भंगारात विकायचा. माझी आमदार महोदयांना अशी विनंती आहे की तुम्ही अशा पद्धतीने खाजगी कारखान्यासाठी याचा जीव घेऊ नका. तुम्ही लोकप्रतिनिधी आहात. तुम्ही असं मला दोन दिवसात फोन करून सांगा की काही नाही, माझा व्यक्तिगत विरोध नाही, आपण दिल्लीला जाऊ, मुख्यमंत्र्याला भेटू आणि दहा दिवसात, आठ दिवसात, पंधरा दिवसामध्ये हे लायसन रिन्यू करून आणू. खरं म्हणजे असं त्यांनी करायला पाहिजे, परंतु त्यांची खोड अशी आहे, जे चालू असेल ते बंद करायचं. रोजगार हमीचे कामं बंद करा, रस्त्याचे कामं बंद करा, विहिरीचे कामं बंद करा. कारखाना सुरू होतोय ना, लायसन काढून घ्या.
म्हणजे त्यांच्या जीवनामध्ये कोणतंही लोकांचं उपयोगाचं काम करण्याची त्यांची इच्छा नसते. आणि आता त्यांनी लायसन आणलंय, तिथं तरी त्यांनी काय केलंय? आंबोऱ्याच्या त्या एका कोपऱ्याला आणलेलं आहे, त्याचा अजून दगड बी उचललेला नाही, कुठलं काम केलेलं नाही, मोकार कशामुळे तरी ते आणलंय आणि ह्या कारखान्याचं लायसन त्यासाठी काढून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी व्यक्तिगत मला त्यांना काय वेडवाकडे बोलण्याची गरज नाही, परंतु जरी निवडणुकीमध्ये आपण हरलेलो असलो तरीही लोकांच्या कामामध्ये आपण कायम राहणार आहोत. शेतकऱ्याच्या जीवनामध्ये जसं जसं माणसाला जीवन जगावं लागतं तसं तिथपर्यंत मी हे काम करणार आहे. काही कामगार बंधूंचं परवा स्टेटमेंट वाचलं की बॉडी बरखास्त करा. अरे तुम्हाला पगार पाहिजे ना, आणि मग बॉडी बरखास्त झालं तर मग कोण देईन पगार? कारखाना सुरू झाला तर पगार मिळेल ना. तुमचा जो काही नियमाने असेल, तुम्ही भलेल म्हणता ना आमचे शंभर कोटी ते थोडीच मिळाले. जो काही नियमात असेल, बॅलन्स शीटमध्ये असेल, तो जरूर आम्ही टप्प्याटप्प्याने तुम्हाला देऊ, त्याबद्दल आमचं काही वेगळं म्हणणं नाही. परंतु आपण लायसन्ससाठी सर्वांनी झटण्याची आता गरज आहे. आणि पुढचं आता मी बोलत नाही, आता सरकारवर, मुख्यमंत्र्यावर, साखर आयुक्तावर आपण विश्वास ठेवू. येत्या पंधरा दिवसामध्ये त्यांनी आपल्याला लायसन रिन्यू करून द्यावं, अन्यथा रस्ता रोको उपोषण अनेक गोष्टी आपण करू. तुम्ही पाहिलं कोणीतरी आंदोलनाचा उल्लेख केला, नागपूरला आंदोलन चालू आहे, तिथले माजी आमदार आपले बच्चू कडूंनी आंदोलन केलं. शेतकऱ्यांचं कर्जमाफीची तारीख आता ठरलेली, येत्या जून महिन्यापर्यंत शेतकऱ्यांना कर्ज माफ व्हायचं करायचं असं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे. म्हणजेच आंदोलनाशिवाय सरकार वटणीवर येत नाही, काम आपलं होत नाही.